AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
मिऱ्या - नागपूर महामार्गाच्या चौपदरीकरणामुळे अडथळा ठरलेली 15 बांधकामे प्रशासनाच्या वतीने पोलीस बंदोबस्तात जमीनदोस्त करण्यात आली. तहसीलदार राजाराम म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली आज ही कारवाई करण्यात आली. जेसीबीने रुंदीकरणातील ही बांधकामे पाडून रुंदीकरणाचा मार्ग मोकळा करण्यात आला. झाडगाव ते नाचणे दरम्यानचे एकूण 15 बांधकामे त्याला अडसर ठरत होती. ही कारवाई सुरू झाल्यानंतर घरमालकांनी काहीसा विरोध केला, परंतु पोलीस बंदोबस्तात ही कारवाई करण्यात आली. त्यामुळे सर्व विरोध मावळून कारवाई करण्यात आली. जेसीबीने ही अनधिकृत बांधकामे जमीनदोस्त करण्यात आली.
आज रत्नागिरी कोल्हापूर राष्ट्रीय राज्य महामार्ग क्रमांक 166 रुंदीकरणाचं जे काम चालू आहे किंवा नवीन हा जो हायवे होत आहे, त्याच्यामध्ये भूसंपादनामध्ये जी बांधकामं आलेली आहेत ती नष्ट करण्याचं काम आजपासून आम्ही सुरू केलेलं आहे. इथून झाडगाव ते नाचणे या पट्ट्यामध्ये 15 बांधकामं आहेत, ती आज आम्ही नष्ट करणार आहोत आणि कामालाही सुरुवात झालेली आहे. पुरेसा पोलीस बंदोबस्त आहे. माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या आदेशानुसार आणि माननीय प्रांताधिकारी रत्नागिरी यांच्या आदेशान्वये ही कारवाई चालू आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.